सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
संगमनेर शहरामधील वॉर्ड क्रमांक तेरामध्ये असणाऱ्या देवी गल्ली, घास बाजार, उपासनी गल्ली, चंद्रशेखर चौक, लक्ष्मीपुरा, नेहरू चौक, मोगलपुरा आदी परिसरांमध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारासाठी संगमनेर राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी मतदार बंधू भगिनींची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी अनेकांचे ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. यावेळी श्याम भडांगे तसेच निखिल पापडेजा, डॉक्टर दानिश खान, गोपी जहागीरदार, बिंदू जहागीरदार, जमील शेख तसेच शेहबाज अली आदी कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्री देशमुख म्हणालेत की आमदार बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुक्याचा विकास हा राज्यात एक नंबरचा केला आहे. येथील बाजारपेठ ही जिल्ह्यात नव्हे तर राज्यात नावाजली आहे. त्यामुळे विकास काय असतो हे विरोधकांनी आम्हाला सांगायची गरज नाही. यावेळी प्रचंड मताधिक्यानं आमदार बाळासाहेब थोरात हेच निवडून येणार आहेत. परंतु यावेळचं मतदान हे आमदार या पदासाठी नव्हे तर भावी मुख्यमंत्री पदासाठी असणार आहे. तरी सर्वांनी बाळासाहेब थोरात साहेबांना मतदान द्यावं असं आवाहन संगमनेर शहरामधील वॉर्ड क्रमांक तेरा मधील देशमुख यांनी केलंय. याप्रसंगी सी चोवीस तासशी बोलताना राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, सी चोवीस तास या वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अ, संगमनेर विधानसभा निवडणुकीची धामधूम ही सुरू झालेली आहे आणि अ, माननीय श्री बाळासाहेब थोरात अ, यांच्या प्रचारार्थ अ, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख हे वार्ड क्रमांक तेरा यामध्ये प्रचार करत आहे. पाहूया आपण काय प्रतिक्रिया आहे. अ, दादा, अ, आपण वार्ड क्रमांक तेरा मध्ये फिरत आहे, काय नागरिकांचं अ, तुम्हाला म्हणणं आहे, म्हणताय काय अ, उत्साह आहे नागरिकांमध्ये?
येत्या वीस नोव्हेंबरला विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक त्या ठिकाणी होते आणि संगमनेर मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे या निवडणुकीला त्या ठिकाणी उभे आहेत. आज त्यांच्या प्रचारार्थी आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आज ही काही फेरी काढलेली आहे, प्रचार फेरी काढलेली आहे आणि खूप मोठा प्रतिसाद सर्व युवकांचा असेल, या परिसरातील जनतेचा त्या ठिकाणी मिळतोय. खरं तर साहेब आता नवव्यांदा या मतदारसंघाचं नेतृत्व त्या ठिकाणी करतायत. आठ वेळा मोठ्या मताधिक्याने साहेबांना या सर्व जनतेने त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे आणि यावेळेस साहेब नवव्यांदा या निवडणुकीत आहेत आणि आत्ताचं सर्व वातावरण बघितल्यानंतर, सर्व चित्र बघितल्यानंतर, नागरिकांना भेटल्यानंतर अशी आमची भावना झालेली की हे नवव्यांदा उच्चांकी लीडनी साहेब या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी येणार आहेत.
अ, दादा, अ, मतदान किती टक्के होऊ शकतं ना साहेबांना? कारण की अ, एका ठिकाणी अ, शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ हे उभे आहे आणि दुहेरी लढत इथं संगमनेर अ, विधानसभा निवडणुकीत दिसत आहे, तेरा उमेदवार उभे आहे, तर काय वाटतंय तुम्हाला?
किती उमेदवार उभे याला काही फार आमच्या दृष्टीने महत्वाचं नाही. साहेब यावेळेस एक लाखाच्या पेक्षा जास्त लीडनी आणि मताधिक्याने निवडून येणार आहे याची खात्री आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आहे.
अ, दादा, संगमनेर शहरात आपण फिरत आहात आणि अ, तालुक्यात पण आपला अ, वर्चस्व आहे आणि फिरताय, तर तालुक्यात पण अ, म्हटलं जातं विरोधक की दहशतीचं वातावरण संगमनेर तालुक्यात आहे, शहरात आहे, तर यावर आपण काय म्हणणार आहात?
विरोधकांचा हा प्रचार चालू आहे की आमदार बाळासाहेब थोरातांनी चाळीस वर्षात त्या ठिकाणी काय केलंय आणि या तालुक्यामध्ये दहशत त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे, असं एक प्रचार चालू आहे. आम्हाला तर खरं तर प्रश्न पडतोय की दहशत ही संगमनेर तालुक्यात आहे का दुसऱ्या कुठं तालुक्यात आहे? कारण की संगमनेर तालुक्यात विरोधक जरी असला तरी साहेब आज चाळीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करतायत. साहेब विरोधकांनाही बरोबर घेण्याचं काम करतात, कुणाची काय अडचण असेल, काय प्रश्न असेल ते सोडवत असतात आणि कधी कोणाला का रे तू आमच्या विरोधात मतदान का केलं, आमच्या विरोधात का वगैरे असं कधी एक शब्दांनी साहेब बोललेले नाही. असं असताना देखील प्रचार चालू आहे की दहशत त्या ठिकाणी आहे, तर ते जनतेला इथल्या माहिती आहे की अशा पद्धतीचं वातावरण संगमनेरमध्ये नाही. संगमनेर एक सुसंस्कृत तालुका आहे, तिथं एकदम शांततेने प्रेमाने सगळे नागरिक त्या ठिकाणी एकत्र सर्व राहत असतात. त्यामुळं विरोधकांच्या या प्रचाराला इथली जनता अजिबात बळी पडणार नाही.
अ, विकासाच्या कामावर आपण बोलूया तर विकास अ, केलाच नाही खूप ठिकाणी असं म्हटलं जातं आणि पाणी अ, पठार भागात आम्ही फिरलो तर तिथे म्हणताय की अ, पाण्याचा हंडा अ, महिलांच्या डोक्यावर येतो, खाली उतरलेला नाही, चाळीस वर्ष झाले, तर यावर आपण काय म्हणणार आहात?
पाण्याच्या बाबतीत बघितलं तर आज निळवंडे धरण हे कुणी केलंय हे संपूर्ण राज्याला आणि तालुक्याला देखील त्या ठिकाणी माहिती आहे. आमदार बाळासाहेब थोरातांच्या कार्यकाळामध्ये धरण त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. जवळजवळ नऊ साडेनऊ टीएमसी पाणी त्या धरणात साठलेलं आहे आणि याच वर्षी या धरणाच्या चाऱ्या म्हणजे चारीने त्या ठिकाणी पाटाने पाणी संपूर्ण तालुक्यामध्ये फिरलेलं आहे. जवळजवळ पंच्याहत्तर टक्के तालुका त्या ठिकाणी ओलिता खाली आलेला आहे, पाणी प्रत्येक गावात पोहोचलेलं आहे. पंचवीस टक्के त्या ठिकाणी काही भाग राहिलेला आहे, पण त्याच्यावरही साहेबांनी पुढच्या योजना त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या काही वर्षामध्ये संपूर्ण शंभर टक्के तालुका हा ओलिता खाली त्या ठिकाणी येणार आहे. आणि पाण्याच्या बाबतीत संगमनेर शहराच्या बाबतीत यात विशेष सांगितलं पाहिजे की निळवंड्यातून डायरेक्ट पाईपलाईन ही शहराला त्या ठिकाणी आहे पिण्याच्या पाण्यासाठी. असं एकही उदाहरण नाही, राज्यात आपल्याला उदाहरण बघायला नाही मिळणार. जिल्ह्यामध्ये तुम्ही एवढे बारा तालुके आहेत, पण एकही ठिकाणी अशी डायरेक्ट पाईपलाईन कुठल्याही तालुक्याला नाही, ती संगमनेरमध्ये आहे. आणि हे काही आपोआप झालेलं नाहीये. आपले नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब या गोष्टीचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला आणि हे संगमनेर सरकारांसाठी त्यांनी केलेलं आहे. आणि पुढच्या पन्नास वर्षाचा पिण्याचा पाण्याचा शहराचा प्रश्न साहेबांनी त्या ठिकाणी मिटवलेला आहे.
अ, दादा, या निमित्ताने संगमनेरकरांना, संगमनेर तालुक्यांना, तालुक्यातील लोकांना काय आव्हान करणार आहेत की संगमनेर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
वीस तारखेला त्या ठिकाणी मतदान होणार आहे. मोठ्या मताधिक्याने साहेबांच्या पाठीशी संपूर्ण तालुक्याची शहराची जनता उभी आहे. मी सर्वांना या निमित्ताने आवाहन करेल की आपण सर्वांनी आपलं जास्तीत जास्त मतदान त्या ठिकाणी साहेबांना करावं आणि पंजा या चिन्हावर साहेब उभे आहेत, मोठ्या मताधिक्याने साहेबांना निवडून त्या ठिकाणी देणार आहोत. आणि या वर्षीची निवडणूक थोडी विशेष संगमनेर तालुक्यासाठी आहे, कारण की यावेळेस संगमनेर तालुका हा मतदान करणार आहे, फक्त आमदारकीसाठी नाही करणार, तर या वर्षीचं मतदान हे मुख्यमंत्री पदासाठी असणार आहे. ही जाणीव आमच्या संगमनेर तालुक्यातल्या सर्व जनतेला आहे आणि त्यामुळे मोठं मताधिक्य साहेबांना त्या ठिकाणी होणार आहे.
निश्चितच अ, रणजितसिंह देशमुख यांची आपण मुलाखत घेतलेली आहे आणि अ, भावी मुख्यमंत्री म्हणून ही निवडणूक असणार आहे आणि हे मतदान अ, मुख्यमंत्री पदासाठी करणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करत आहे. तरी पाहूया या तेवीस तारखेला कोण बाजी मारणार. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.